चपाती की भाकरी, रुग्णाकडून हा कायम प्रश्न विचारला जातो. आयुर्वेदानुसार चपाती किंवा भाकरी तुम्ही जे काय तुम्हाला गरज आहे त्यानुसार तुम्ही खाऊ शकता. आजकाल ग्लुटेन फ्री असा डाएटचा प्रकार निघालेला आहे, पण चपाती ही तेवढीच आवश्यक आहे. चपाती थोडी पचायला जड आहे, त्यामुळे बरेचसे रुग्ण खात नाहीत. पण आयुर्वेदानुसार जर चपाती जर तुम्हाला पचत नसेल तर त्याच्यामध्ये ओवा टाकून जर तुम्ही खाल्लात तर ती चपाती पचायला मदत होते. आणि भाकरी जर खायची असेल तर एक योनी असा शब्द वापरलेला आहे, म्हणजे एकतर ज्वारी किंवा एकतर बाजरी किंवा नाचणी किंवा तांदूळ असं कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग न करता, म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ असं मिक्सिंग न करता फक्त ज्वारीची किंवा फक्त बाजरीची अशीच भाकरी खाणं जास्त अपेक्षित आहे. भाकरी खाल्ल्यामुळे पोटात हलकेपणा जास्त लवकर येतो, त्यामुळे भाकरी ही जास्त प्रिफर केली जाते. तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही जवाची भाकरी सुद्धा खाऊ शकता. जवाच्या भाकरीने वजन कमी होण्यासाठी मदत होते. बाजरीची भाकरी ही थोडी उष्ण असल्यामुळे ज्या ठिकाणी थंड प्रदेशातल्या लोकांना बाजरी प्रिफरेबल आहे. ज्वारी हा प्रकार सर्वतः उपयुक्त असा आहे, त्यामुळे सर्वांनी ज्वारी खाल्ली तरी चालू शकते.